रात्री आहे का की गोळ्या करणे आहे का माझ्यासोबत दोघं बी दारू पिऊन असे फुल फकाट होते. तुला वास बीस नाही का आला रात्री?
बंड्या इथं? ए बंड्या, ए बंड्या उठ. अरे कुणी बघितलं तर इथं येऊन काय करतोय हो? ए बंड्या उठ लवकर.
हम्म.
सकाळच्या पारी काही तर लाईन मारायला आलास का माझ्यावर?
हो नाही.
उठ उठ, घरी जा तुझ्या.
ए शितले, काय करलीस माझ्या घरी सकाळ सकाळ तू?
उठ. अरे माझ्या घरी आलायस तू. उठ उठ उठ, जा आपला तुझ्या घरी.
आयला खरं तरी म्हणलं नवीन नवीन कसं वाटायला सगळं.
उठ बाबा उठ, कुणी बघितलं तर उगाच.
सॉरी हा शितले,
इकडं नाही, इकडं नाही, इकडं खाली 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 खाली, इकडं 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 माझं घर आहे. खाली जा, जा घरी, घरी जा.
सॉरी हा. हो काय झालं?
ए, ए बांड्या, काय रे, काल लय माझा आला होता का? नाही नाही, ते शिव्या देऊन गेला मला. तू घरी आला असताना काल कंपनीतून वीस पोरं बोलावली तुम्ही तुला हाना वीस. तू डामटीच केली असती, असा हाणला असताना परत काय कोणाला शिव्या देतोय तू?
लय शिवाय दिले मी तुला काल.
हा मग
हा अं, गेले का मग तुझे ते वीस पोरं कंपनीतले?
हा, गेली शेवटी वैतागून. पण पोरं काय म्हणली, परत त्याने तुला शिव्या देऊन दे, परत येतो लागलं तर आम्ही.
हा. नाही नाही असं करू नको बाबा. अरे तुषार खरं सांगतो तुला, रात्री मला एवढी झाली होती ना, मला काहीच कळत नाही मी काल काय केलं आणि काय नाही. अ, बरं चुकलं, बरं माफ कर, एवढ्या वेळेस माफ करा. आता पोरं बोलू नको, आता नाही शिव्या देणार तुला बरं का.
काल तू घरी नव्हता आला, कुठं होता
ते आता मी सांगेन तुला आता कुठं झोप. आता मी म्हणलं ना, मला आठवत नाही राव कालचं काय आहे ते. हा?
तू? फक्त परत शिव्या दे,
नाही नाही आता नाही देणार इथून पुढे शिव्या.
तुला दाखवतो बरोबर.
हा हा
जा घरी जाऊन आंघोळ कर जा.
हा करतोय काय घरी जायलो ना.
हा.
हा राम राम सरपंच.
ओ बंडू शेठ, या इकडे या जरा सावलीत या.
हा, काय काय?
हो का, माझा आहे ना राजीनामा तयार आहे आणि आपल्या ग्रामपंचायतच्या सगळ्या सदस्यांना सांगितलंय की बंडू शेठची मागणी, आपल्या गावचा जर विकास करायचा असेल तर आपला गावाला स्वतंत्र देश म्हणून घोषित करा आणि त्या देशाचा पंतप्रधान मला करा. आता तुम्ही आहे ना, मी राजीनामा दिल्यानंतर तुम्ही पंतप्रधान व्हायला मोकळे. कधी घेताय पंतप्रधान पदाची शपथ?
अहो सरपंच, पंतप्रधान कुठं गावाला असते वय? अहो देशाला पंतप्रधान असते.
अहो बंडू शेठ, ते मला माहिती आहे, पंतप्रधान देशाचा असतो, पण तुम्ही रात्री काय म्हणले, सरपंच तुम्ही राजीनामा द्या गावचा, गावचा स्वतंत्र देश घोषित करा आणि त्याचा पंतप्रधान मला करा.
मी मी- मी म्हणलं असं? अ, मी बोल अहो, जाऊ द्या सरपंच, रात्रीचं कुठे एवढं मनावर घेता.
हो.
रात्री जरा मला जास्त झाली होती आणि रात्रीच आहे ना मला काय आठवतच नाही.
आणि आता तुम्ही काय म्हणालात ना ते सुद्धा आठवणा गेले, म्हणजे कळाना गेले.
अहो बंडू शेठ, तुम्हाला रात्रीचं काय आठवत नाही, तुम्हाला सुधरत नाही, मग एवढं न आठवस्तवर न सुधरस्तवर एवढी प्यायचीच काय ना फाकळस्तवर.
हा. हा अहो, जरा म्हणलं ना जरा जास्त झाली होती म्हणून.
आपल्याला कळतं ना आपण प्यायल्यानंतर फाकळतो, मग प्यायचीच नाही ना.
हा. हम्म. हम्म. आम्ही एकटाच नाही पेलो, ती गोळ्यान करण्या सुद्धा होते माझ्यासोबत.
मग खरं काय
हा, तरी मी त्यांना सांगितलं होतं, हे बघा मी जर जास्त झाली ना मला तर मी फाकाळतो, मला आवरायचं आणि घरी नेऊन झोपवायचं मला. तर त्यांनी दोघांनी काय केलं माहिती का?
काय केलं?
अहो त्या शितलीच्या दारात नेऊन मला झोपिलं.
हा,
हा, गलीमध्ये मला शितलीने सकाळी उठविलं. जर तिच्या बापाने जर उठविलं असतं ना, तिच्या बापाने बघितले बी असतं ना, तर लय मारलं असतं राव मला सरपंच, खरंच लय मारलं असतं.
कशामुळे हे सगळं? प्यायल्यामुळे ना.
दारू पेले मलाच.
मग आता कळलं ना, मग आता प्यानार का इथून पुढं?
कळलंय कळलंय. हे का सरपंच, इथून पुढे आहे ना मी दारूच्या थेंबाला सुद्धा हात लावणार नाही. हे बघा तुमच्या केसात शपथ.
माझी ना खोटी शपथ अजिबात नको घेऊ, कळलं का?
हं.
अरे प्याला ना की लगेच सरपंच द्या तुमचा राजीनामा, आणि दुसरं थोडं काय झालं का तुमची शपथ. अरे कवर शपथ घेतो खोट्या तू या. हा
नाही जरा जास्त झालती म्हणून ना, माफ करा ना एवढ्या वेळेस सरपंच. हा हा येऊ का?
बर बर चालतंय चालतंय. हा चालतंय,
आंघोळ बी करायची नाही. नाही नाही, आंघोळ तर नंतर करणार आहे मी. पहिला गोळ्या करण्याला जाऊन जा विचारणार आहे तुम्ही असं का केलं म्हणून.
हा चालतंय, विचार विचार.
हा हा येऊ का सरपंच?
तसं पण तुझ्या अंगाचा लय वास येतोय. हा ये.
हा, आणि ते राजीनामा फाडून टाका सरपंच.
अरे हे काय राजीनामा नाही, अरे आपल्या एपिसोडची स्क्रिप्ट आहे, तुला कुठं वाचता येते दावा?
मग स्क्रिप्ट वागवायलेत नाही.
ओ golu dada, रातची पार्टी एक नंबर झालती.
काय रे? अरे करण्या, मी सोबत असल्यावर पार्टी एक नंबर होणारच.
ए गार गोळ्या करण्या, मी रात्री तुम्हाला काय सांगितलं होतं? हे बघा मला जर जास्त झाली ना तर मी फाकाळतो, मला गप धरायचं आणि घरी नेऊन झोपायचं. मला त्या शितलीच्या दारात कामन झोपिलं. अरे झोपिलं तर झोपिलं, बरं झालं बाबा. काय पण तिच्या बापाने बघितलं नाही. तिच्या बापाने बघितलं असतं तर मला किती आणलं असतं तिनं.
अरे बंड्या, तू सांगितलं तसं तुझ्या घरीच नेलत तुला सोडवायला, पण तिथं ते दुसऱ्याचे वीस पोरं होते.
हा.
तिथं जर तुला सोडलं असतं तर त्या वीस पोरांनी तुला मोकार तिंबीला असता, म्हणून तुला तिकडे झोपवलं शीतलीच्या इथं.
अरे मग दुसरीकडे कुठे झोपवायचं? तिच्या तिथंच दार दिसलं का तुम्हाला?
अरे त्या शीतलीचं घर जवळ होतं म्हणून. एवढं काय झालं तवा?
अरे पण मोकर मला लोक नावं ठेवायलेत ना. अरे जी ती भेटायला ती मला मग बोल नाही नाही ती बोलायला लागले. हा नुसती बदनामी चालू राहू गावात माझ्या. हा
अरे मग एवढी प्यायची नाही ना, आपल्याला जेवढी झेपती ना तेवढीच प्यायची.
एवढी प्यायची नाही माझी.
हा?
अरे प्यायला तुम्ही दोघं सुद्धा सोबत होते माझ्या. हा अरे माझी एकट्याचीच बदनामी का? आता एक काम करतो, तुझं बी नाव आहे ना सरपंचाला जाऊन सांगतो की म्हणतो करण्या बी रात्री फुल प्याला होता, आणि तुझं बी नाव तुझ्या बायकोला सांगतो, आता जाऊनच सांगतो कडे मी.
जा जा जा.
आजा सांग सांग, आम्ही पण येतो, चल.
हा चला चला.
हा, चल.
अयो, नेमकं ते एक वजन येऊन टाकलंय, लय थकले, बसते जरा.
चला ए म- मध्ये रात्रीचं काय कळलंय का तुला?
तुझं राहू दे. हो, कुठं गेलते हो तुम्ही? आपल्याला वजन यायचं होतं आणि तुम्हाला सांगितलं होतं ना मी.
अगं बायको, तूच तर म्हणली ना व- काडवाळ्याचं वज आणायला आपल्याला थोड्या वेळच्यानी जायचंय. मग मी गेलो गावात जाऊन बसलो जरा गप्पा ब- मारीत.
अहो, मला घरी करमत नव्हतं, एकटीच होते, मग म्हटलं चला काम तरी होईल तोपर्यंत.
अगं मग तसं सांगायचं, फोन बिन करायचा, मी आलो असतो की लगेच.
ए यार तुमचं राव दे राव दोघाच. हा मध्ये रात्री आहे का की गोळ्यान करणे आहे का माझ्यासोबत दोघं बी दारू पिऊन असे फुल फकाट होते. तुला वास बीस नाही का आला रात्री? हा?
बंड्या,
हा.
तुझी रात्रीची उतरली नाही खरं अजून?
अगं
अरे काय बोलतो बंड्या तू, आमच्या ह्यांनी उलट तुला मदत केली, तुला तुझ्या घरी नेऊन सोडलं, त्यांचे आभार मानायचे सोडून उलटा तंगड्या करायला सोय रे त्यांच्यावर. काय बाय बोलायलास
अगं घरी कुठं लोकांच्या दारात नेऊन झोपिले मला.
लोकाच्या दारात.
मग
अरे पण नेलं ना कुठं का होईना, तिकडं तर लोळत नाही पडू दिलं तुला, मदत केली त्यांनी तुझी. उलट उलट तुझ्यामुळे त्यांना रात्री घरी यायला उशीर झाला माहितीये का? लागला इथं बोलायला येऊन त्यांना काय बाई, अरे काय वासबीस येत नव्हता मला त्यांचा, सांगतोयस.
अगं म्हणजे खरं सांगतोय मी.
काय खरं बिरं सांगू नको, निघित काही भकळायला लागलास, निघ.
अगं
हो हाकला ह्याला.
ए बांड्या जा पळ.
अगं म्हणजे बघ काय वास बीस नव्हता, सर्दी बिर्दी झाली होती काय तुला?
अरे नाही वासबीस मला आला, काय सर्दी बिर्दी नाही झाली मला, निघित ना. दोन चार ठोके टाकत असते तुला.
ए बांड्या जा म्हणलं ना पळ.
अगं पेले होते खरंच सांगतोय.
आता जा की इथनं काम पडली तर आम्हाला.
golu dada मी पण आलो हा.
बरोबर ये. अं, बायको वजा टाकायचं ना?
हा, दोन मिनिटं बसा, मी लय दमली, एकटी टाकून आली आता.
बर बर ठीक आहे बस.
आयला त्या मंदीला कसं काय कळलं नाही राव, गोळ्या रात्री दारू प्याला होता म्हणून. तिला रात्री वास बीस आला नाही काय? सरपंचाला मी जाऊन विचारलं म्या, तो म्हणले करण्या चांगला होता, करण्या नव्हता दारू प्याला. असं कसं काय शक्य आहे बाबा? अरे ती तर माझ्या देखत दारू पेले होते, माझ्या सोबत दारू पेले होते राव. असं कसं काय? काय माहिती कसं काय झालं, पण पेले होते राव ते, मला आठवतंय चांगलं, तेवढं आठवतं मला, बाकी नसलं आठवत तरी. हो ना.
ए भांड्या, लय नको विचार करू.
हा हा.
रात्री दारू आम्ही नाही, तू प्यालता आणि आम्ही दारूच्या नावाखाली कोल्ड ड्रिंक पेलतो आणि त्याच्यासोबत चकना हल्ला दणकून.
आयला तरीच म्हणलं माझ्या दारूपेक्षा चकणीचं बिल जास्त कसं काय झालं? आपलं काय ठरलं होतं, पार्टी झाली तर फक्त दारूचीच होईल, हा, आणि त्याचा सगळा खर्च मी करील. म्हणजे माझ्याकडून पार्टी खाण्यासाठी तुम्ही मला दारू पाजली आणि दारूच्या नावाखाली तुम्ही फक्त चकना आणि कोल्ड्रिंकच पेले. अशी शाळा केली होय माझ्यासोबत तुम्ही, म्हणजे मला एकट्यालाच बदनाम केलं होय. हा, असं केलं होय तुम्ही शाळा.